तू कट कर आणि परत चालू करा. हे बघ, चालू झाला.
यांना सांगते, यांना विश्वास नाही माझ्या, सकाळीच चालून दाखवलं स्कूटी. कॉलनी पर्यंत गेलतो मी.
खरंच का?
कॉलनी पर्यंत व्यवस्थित घरी आलो मी.
सकाळी फोर व्हीलर बंद पडली तर पप्पांनी फोन केला मला. फोन केला तर बोलतो का गाडी बंद पडले, गाडी कॉलनीवर लावून हे केले.
मी काही पप्पाची बैल नाही हो.
हिला काय गेला, हिने हातात नव्हती घेतली ना एवढे दिवस, हिला गावात आणून दिली. लागला चालवतो पाठीमागं मी हे करत होतो.
गावात म्हणजे आवरू
पहिला घेतली, पहिला घेतली तर ह्यो वसंत त्यांच्या जुन्या घराला टोकाला चाललेली. मग सपोर्ट दिला पाठीमागून. नंतर मग एक येताना एकटी बरोबर होती,
लगे.
काय तर मला पण दवाखाना हॉस्पिटलमध्ये पोहोचला.
<laughs> चल. तर मंडळी, आपल्यासोबत आहेत रवींद्र, रवींद्रची वाईफ आणि आपला मित्र विवेक, बिबेक.
एक मधून असतो का वरतून जाऊन फिरून जायचा
मी वरतून फिरणार आहे पूर्ण.
ते माहिती आहे, पण तू शॉर्टकट टाकणार मधून टाकशील ते हे बघ, तो पुतला त्या साईडला उभा आहे तो, तिथून टाकशील का पूर्ण देसेवरून?
हा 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 पुढून पुढून करेल.
देसेवरून
हा, आपल्याला लय टाइम आहे.
चल.
हा, हॅलो मंडळी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे ट्रॅफिकसोबत. ए ए ए थांब. हा, तर मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलचं नाव आहे 1 Ride with Akash. तर मंडळी, आज आपण निघालो आहे फिरायला. थंबनेल बघून तुम्हाला तर आज समजलं नसेल आपण कुठे चाललो आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, थंबनेल बघून तुम्हाला समजतं की आपण राईडला कुठे चाललो आहे. पण या टायमाला थोडासा ट्विस्ट आहे. हा जो रस्ता दिसतोय ना, हा लोढा पलावाचा रस्ता आहे आणि इथे एवढी ट्रॅफिक होते ना, तर ट्रॅफिकमुळे ना इथे ब्रिज बांधायचं काम चालू होतं, जे मला असं वाटतं भरपूर वर्षापासून काम चालू होतं. 10-15 वर्षे घालवले असतील, किती घालवले ते माहीत नाही, पण वर्ष तर गेली चांगलीच. हो हो हो, हवा सुटली, हवा सुटली. तर मंडळी, आजची राईड ॲथर सोबत आहे आपली, कारण दरवेळेस आपण आपली लालपरी घेऊन निघतो ना, आज आपण निघालोय ॲथर घेऊन. आज ट्रॅफिकचा तर संबंधच नाही आला पाहिजे. चल बाबा चल.
आपल्याला जायचं वेगळ्या रस्त्याने आणि आपण आलोय वेगळ्या रस्त्याने. त्याचा रिझन फक्त एकच आहे की ब्रिज बांधलाय ना, तर बघू जरा ब्रिज कसा बांधला आहे. भरपूर जणांकडनं ऐकलंय की ब्रिजची अवस्था जरा कंडिशन खूप बेकार आहे. तर चला आपण बघूनच घेऊया. हा ब्रिज बघताय ना मंडळी, इथं अजून पण झाडू मारतात आहे. हा ब्रिजचा विषय काय माहिती आहे का, एवढे वर्ष लावले आणि त्याच्यामध्ये हा असा ब्रिज बांधलाय. या ब्रिजची कंडिशन बघून असं वाटतंय आता ब्रिज चालू होऊन किती 1-2च हप्ते झालेत फक्त, आणि आजची कंडिशन बघून असं वाटतंय की 2-3 वर्ष झाले चालू होऊन. रस्ता बघा, रस्ता, बाबा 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 बाबा. जर नवीन ब्रिजची अशी कंडिशन असेल आणि हा समोर एक्सपेरिया मॉल, नवीन ब्रिजची कंडिशन जर अशी असेल तर मग काय बाबा. म्हणजे आपण 30% टॅक्स देतो आपण जेवढा टॅक्स देतोय ना गव्हर्नमेंटला, त्या टॅक्समध्ये ना मला तरी असं वाटतं हे रस्ते जरा चांगले पाहिजे होते. आणि बाहेर देशामध्ये 0% टॅक्स देतात, पण रस्ते ह्याच्यापेक्षा खतरनाक असतात. बाबा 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 बाबा, हे उतरणीचा रस्ता, मला एक कळत नाही उतरणीच्या रस्त्याला हे असं स्पीड ब्रेकर कोण लावून ठेवतं हे असे, ते पण छोटे छोटे, जिथे गाडीचा ब्रेक दाबला तरी गाडी स्लोपने खाली उतरेल, आणि अशा स्लोपला तुम्ही हे असे स्पीड ब्रेकर लावून ठेवलेत. आहे रस्ता आहे. हा कुठला शेतातला पाणी आलाय वाटतं बाहेर. हो, यायला नेचर डेंजर आहे रे इथला.
टायर प्लेन आहे का इथं?
हो.
हा, ते दिवशी बघितलं बसलेलं तेव्हा गाडी
नाही नाही, टायर चेंज केलाय, टायर चेंज केलाय गाडीचा.
केला का?
केला केला.
इथून कुठून तरी लेफ्ट सांगत होता आकाश.
हो बघितलं मी, ऐकलं. ती मॅपवाली बोलली पुढून राईट मारा.
मी परत
हे इथं जायचं,
रिव्हर्स युटर्न दाखवत आहे.
चल बघू चल. वातावरण फुल डेंजर आहे रे. क्लायमेट.
चार्जिंग आहे ना?
हा
चार्जिंग आहे ना?
हो हो, 100% चार्जिंग करून आणले स्कूटीला.
गाडी.
कुठली? हो दिन्याची गाडी. दिना तुझी गाडी बघ.
आपली गाडी अजून इकोलाच पळते, तरी पण एवढी चांगली स्मूथ पळते. जर हिला आहे ना मोड चेंज केलं ना, रॅप मोड,
ते माहित आहे मला.
डायरेक्ट हनुमान घेर टाकायचा, गाडी डायरेक्ट उडत जाते मग. नाही खरं.
त्याला रस्ता पण तसा लागतो ना रे.
तसं काय नाही या रस्त्याला पण. आता बघ, यो राईड मोड आहे, यो स्पोर्ट मोड आणि यो हनुमान गेअर आहे. बघ कशी निघते बघ लगेच.
हनुमान गिरगे.
हनुमान गेअर. हो.
आला.
हा आला ना. तर मंडळी, एवढे कष्ट करून रस्ता चुकून घरापासून दाखवलेला 9 किलोमीटरचा रस्ता आणि ॲक्च्युअल जेव्हा निघालो तेव्हा दाखवला 12-13 किलोमीटरचा रस्ता झाला. आणि अशा रस्त्याला येऊन आम्ही थेट पोचलोय या मंदिराला. नाव अजून इस्कॉन टेम्पल दिलेला नाही आहे, तरी पण मंडळी इकडून, हा इकडूनच आहे, इकडूनच आहे, इकडूनच आहे. तर मंडळी, या रस्त्याला नाव दिलेलं, या मंदिराला नाव दिलं आहे राधाकृष्ण मंदिर.
द्या मला, नका देऊ.
पाऊस आला टायमावर.
पावसाला माहित होता. इकडे ये. त्यांचा लाडका नातू बघितलं कसं कॅमेरा चालू केला तर पळायला सुरुवात. चल तू पुढेच राहा, चल पुढेच राहा तू.
का
आम्हाला एक आहे.
मला रस्ता लक्षात नाही, कुठून निघशील मला नाही माहित.
नेतो ना.
पण याला कुठेतरी ते टाकून आलो.
<laughs>
तुझा एक ना.
तो बरोबर घेतलंच का त्याला तुम्ही खरंच कुठेतरी टाकून.
तू घालणार नाही तर घेतला कशाला?
बस.
इथे नेवालीपर्यंत हे.
चल. तर मंडळी, आता आपण निघालोय दर्शन घेऊन. मंदिर कसं एक नंबर होतं. आणि हे राधाकृष्ण मंदिर, हे मंदिराचं नाव दिलं आहे, इस्कॉन टेम्पल नाही नाव दिलं. इस्कॉन टेम्पल आपल्या इथे खारघरला आहे. आपल्या इथे मुंबईमध्ये खारघरला इस्कॉन टेम्पल आहे आणि अजून I think ठाण्याला आहे, माहीत नाही मला, कन्फर्म नाही आहे. पण हे जे मंदिर होतं ना, याला राधाकृष्ण मंदिरच नाव दिलं, याला इस्कॉन टेम्पल वगैरे नाव दिलेलं नाही आहे. पण मंदिर एकदम मस्त होतं आतमधून, मस्त शांतता, कुठल्या गोष्टीचं टेन्शन नाही, काय नाही, एकदम पद्धतशीर. आणि आता आपण निघालोय, रवींद्रालाच माहिती आहे कुठून जायचं आहे रस्ता. ह्यो दुसऱ्या येताना दुसऱ्या रस्त्याने आलो आणि जाताना दुसऱ्या रस्त्याने चाललो आहे, कारण मगाशी रस्ता चुकलो होतो आणि आता रस्ता याला माहिती आहे इथून निघायचं कसं. आणि आज आपल्याकडे चार्जिंगची गाडी आहे, मस्तपैकी टेन्शन नाही, 100% चार्जिंग करून आणलेली दीपेश भाऊनी. बोलतं गाडी घेऊन जा. आजूबाजूचा क्लायमेट, गाव टाईप एरिया, आ हा हा, असं वाटतं गाडी फक्त चालवत राहायचं. आणि गाडीला चार्जिंग पण आहे, किती पण गाडी पळवा, टेन्शन नाही. बंद पडली घ्यायला येतील, त्याच्यात पण टेन्शन नाही. जसं मंडळी या व्हिडिओमध्ये आपण ही गाडी घेऊन आलो ॲथर. आपण आत्तापर्यंतच्या केलेल्या राईडमध्ये फक्त आपण लालपरीच चालवली आपली, पण आता आपण जी घेऊन आलो आहे ॲथर, तर नेक्स्ट टाईमला आपण दुसरी गाडी घेऊन येणार आहे. आता तुम्ही गेस करा आणि मला कमेंट करा, आणि जर तुम्हाला नाही समजलं काही टेन्शन नाही. तर मंडळी, आपण हा व्हिडिओ इथे स्टॉप करूया आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. तुम्ही जोपर्यंत शेअर करणार नाही तोपर्यंत लोकांना समजणार नाही. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत मंडळी जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो.